गुलेन बायरस सिंड्रोमचे बावीस रुग्ण पुणे शहरात आढळलेले आहेत आता एकूणच खळबळ उडालेली पाहायला मिळते आहे या बावीस जणांचे नमुने जे आहेत ते एन आय व्हीला पाठवण्यात आलेले आहेत आणि याच्यावरचा जो रिसर्च आहे तो देखील सुरू करण्यात आलेला आहे एकूणच संदर्भात आता पुणे महानगरपालिका जी आहे ती ॲक्शन मोडवर आलेली आहे आरोग्य विभागाची महत्त्वाची बैठक जी आहे तीसुद्धा आता पार आहे आणि एकूणच यावर आता उपाययोजना ज्या आहेत त्या देखील सुरू करण्यात आलेल्या आहेत एकूणच याबाबतची काय अधिकची माहिती आहे जाणून घेऊया पालिकेच्या आरोग्य अधिकारी नीना बोराडे यांच्याकडून तर आपल्या इथे जे वेगवेगळे हॉस्पिटल आहेत पुणे मनपाच्या हद्दीमध्ये जसं की सह्याद्री हॉस्पिटल आहे हॉस्पिटल आहे भारती हॉस्पिटल आहे अशा तीन चार हॉस्पिटलमध्ये मिळून एक साधारण बावीस केसेस सस्पेक्टेड गुलेनबारी सिंड्रोमच्या आहेत असं प्राथमिक स्वरूपात आपल्याकडे माहिती आली होती त्या अनुषंगानं आपण कालपासून डिटेल चौकशी करतोय त्या बावीस पैकी सहा केसेस या पुणे महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील रहिवासी आहेत साधारण या सहा पैकी तिघांच्या मध्ये सस्पेक्टेड गुलेमबारी सिंड्रोम असं रोग निदान डॉक्टरांनी केलेलं आहे तीन केसेस अजून अंडर इन्व्हेस्टिगेशन आहेत त्याचं रोग निदान अजून क्लिअर झालेलं नाही आहे आणि या सर्व केसेसच्या बाबतीमध्ये जे सस्पेक्टेड सॅम्पल्स आहेत जसे की सेरेब्रोस्पायनल फ्ल्यूड आहे युरिन सॅम्पल आहे ब्लड सॅम्पल आहे हे सॅम्पल्स ज्यांना ज्यांना गरज वाटते अशांचे सॅम्पल आपण एन आय व्ही पाठवलेले आहेत आणि बाकीचे पण त्यांचे एक्स रे एम आर आय वगैरे असे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे हा जो आजार आहे तो मल्टिपल त्याचे कॉजेस असतात गुल्लेनबारी सिंड्रोम आजार होण्यासाठी त्यापैकी प्रामुख्यानं बॅक्टेरियल इन्फेक्शन असतं काही केसेसमध्ये व्हायरल इन्फेक्शन असू शकतं कधी कधी वॅक्सिन इन्ड्युस्ड पण असतं किंवा सर्जरी सुद्धा ट्रिगर करते किंवा ज्यांच्यामध्ये प्रतिकारशक्ती कमी झालेली असते अशा सहसा पेड्रिक एज ग्रुपमध्ये किंवा यंग एज ग्रुप जो असतो साधारण ते दरम्यान हा कॉमन असतो आणि गुल्लेनबारी सिंड्रोम मुळे कुठले इपिडेमिक किंवा पॅन्डेमिक असं होत नाही पण दुसरे व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा ज्या ज्या गोष्टीमुळे प्रतिकारशक्ती कमी होते किंवा न्युरोलॉजिकल स्ट्रेस येतो अशा केसेसमध्ये सेकंडरी म्हणून गुलन बॅरी सिंड्रोम होत असत तर त्या अनुषंगाने आपण चौकशी करण्यासाठी एक कमिटी नेमत आहोत आजच आजच दुपारी आपण एक इमर्जन्सी बैठक ठेवलेली आहे ज्यामध्ये या आजाराची इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी जे एक्सपर्ट्स असतात एन आय डिरेक्टर्स असतील एपिडेमिओलॉजिस्ट असतील अशा सर्वांची आपण कमिटी नेमतोय आणि त्या कमिटी पुढे हा निष्कर्ष ठेवून किंवा एन आय चा जो रिपोर्ट येणार आहे त्यासोबतच आपण हे जे केसेस सापडले त्यांचा सविस्तर सर्वे करतोय त्यांची डिटेल हिस्ट्री घेणार आहोत आपण की वॉटर सॅम्पल्स पण घेतोय आपण त्यांचे स्टूल सॅम्पल्स पण घेतोय आणि सर्व डिटेल हिस्ट्री घेऊन ठराविक कुठला सोर्स आहे का किंवा हे कॉमन इन्फेक्शन मुळे झालंय का किंवा इन्फेक्शियस इटी आहे का हे सगळं बघण्यासाठी आपण एक एक्सपर्ट कमिटी नेमणार आहोत आणि एक दोन दिवसामध्ये त्या एक्सपर्ट कमिटीचा जो ओपिनियन येईल त्या अनुषंगाने जो निष्कर्ष आहे तो सुद्धा आपण नंतर सगळ्यांसमोर ठेवणार आहोत सध्या तरी तसं घाबरून जाण्यासारखं काही कारण नाही वयो तरुण वयोगटामध्ये हा आजार होत असतो आणि आपल्या पण ज्या केसेस आहेत जास्तीत जास्त वयोगट असणारी एक व्यक्ती आहे ज्याचं वय एकोणपन्नास एक आहे बाकीच्या केसेस ते बारा वर्षापासून ते साधारण तीस वर्षापर्यंतच्या वयोगटातले आहेत पुण्यामधले सहा केसेस आहेत ज्यापैकी तिघांनाच सस्पेक्टेड आहे बाकी तिघांच्या मध्ये अजून निदान झालेलं नाही ते अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे आणि सोळा केसेस आहेत आपल्याच हॉस्पिटलमध्ये याचा उपचार होऊ शकतो मुलेनबारी सिंड्रोम मध्ये स्पेसिफिक कुठली अशी वेगळी ट्रीटमेंट लागत नाही त्याला सपोर्टिव्ह ट्रीटमेंट लागते अँटीबायोटिक्स असतील अॅगिट्यूड्स असतील बाकी सगळं जे पॅरालिसिस मध्ये जे लागतं तसं सपोर्टिव्ह ट्रीटमेंट लागते आणि हा सेल्फ लिमिटिंग आहे आणि तसा तो आजार बरा होऊ शकतो बाहेरचे जे आहे आणि आपल्याकडे त्याची यंत्रणा आहे आपली पण आहे आजार आजारा या आजारामध्ये सुरुवातीला लोअर लिम्स मध्ये विकनेस जाणवते म्हणजे जा चालताना थोडस आपला जो बॅलन्स जातो आणि पायावरती उभं राहायला अवघड जातं हे सुरुवातीचं पहिलं लक्षण आहे लोअर लिम्स Okay, okay.